Ambernathमध्ये पालिकेच्या पार्किंग ठेकेदारानं चक्क पालिकेचा आज अर्धा रस्ता अडवून त्यावर पार्किंग सुरू केली आहे. मात्र आजवर बाजार विभाग किंवा अतिक्रमण विभागानं या अनधिकृत पार्किंगकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे पार्किंगच्या ठेकेदाराचे उखळ मात्र पांढरे होत आहेत. Ambernath पूर्वेतील स्टेट बँक समोर Ambernath नगरपालिकेचं पार्किंग असून हे पार्किंग रायन इंटरप्राइजेस नावाच्या ठेकेदाराला चालवण्यासाठी देण्यात आलंय. पार्किंगला चारही बाजूंना कुंपण असतानाही पार्किंगच्या बाहेरील विकास आराखड्यातील रस्त्यावर पार्किंग ठेकेदारानं कुंपण घालून गाड्या लावायला सुरुवात केली आहे. थोडा थोडका नव्हे तर तब्बल अर्धा रस्ता अडवून पार्किंगच्या ठेकेदारानं आपलं पार्किंग सुरू केलंय. मात्र या अनधिकृत पार्किंगकडे आजवर बाजार विभाग किंवा अतिक्रमण विभाग यापैकी कोणाचंही लक्ष गेलं नसल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. रस्त्यावरील या अनधिकृत पार्किंगमधून पार्किंगचा ठेकेदार एका गाडीच्या वीस रुपयाप्रमाणे चारशे गाड्यांचे दिवसाला आठ हजार रुपये कमवत असून पालिकेला मात्र याचा कोणताही हिशोब दिला जात नाही. त्यामुळे पालिकेचं आर्थिक नुकसान होत असून या अनधिकृत पार्किंगवर Ambernath नगरपालिकेनं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.